मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेतील बालानंद बाजारात तुफान गर्दी, 1.5 लाखाची उलाढाल. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी मोडनिंब येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेत बालानंद बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या बालानंद बाजाराचे आयोजन उद्घाटन मुलींच्या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ मोहिते मॅडम, उपाध्यक्षा सौ ओहोळ मॅडम, सौ वाघमारे मॅडम, राष्ट्रवादीचे नेते उदयदादा माने, प्राध्यापक संतोष लोकरे सर, माजी सरपंच चांगदेवमामा वरबडे, उपसरपंच अमित कोळी, राहुल पाटील, किरण आबा तोडकरी, स्वप्नील दादा ओहोळ, महादेव शेठ ओहोळ, राजाभाऊ निंबाळकर, बालाजी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. या बालानंद बाजारात विक्रीसाठी विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आलेले होते. या बालानंद बाजारात एकूण 1.5 लाख रुपयांची उलाढाल झाली. यावेळी खरेदीसाठी ग्रामस्थ व पालकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यावेळी प्रभारी मुख्याध्यापिका लोंढे मॅडम, मुख्याध्यापक Sawant sir, Anil Manale sir, Salve sir, Lade madam, दोन्ही शाळेतील शिक्षक, शिक्षिका व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सदस्या व ग्रामस्थ तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.